हाय हॅलो नमस्कार मंडळी, कसे आहे सगळे? सगळे ओके असेल, असायलाच पाहिजे. मी तुमची स्नेहल माझ्या youtube चॅनलवरती तुमचं सगळ्यांचं स्वागत करत आहे. तर आता माझी सकाळी इथून चालू झाली आहे. मी जस्ट आता उठलेली आहे आणि आता मला ना आंघोळीसाठी जायचं होती, पण त्याच्या अगोदर मी इथं केसांना सिरम लावत आहे. म्हणजे केसांना कोणतं सिरम लावत आहे ते पण मी तुम्हाला पुढे दाखवतेच. तर चला आपण आपण इथे बघूया. ना मी इथे लावणार आहे तर कशाचा सिरम केसांना, तांदूळाचं जे तांदूळ राहतात ते मी रात्रभर इथे भिजवून ठेवलेले होते आणि यामध्ये ते तांदूळाचं पाणी गाळून घेतलेलं आहे मी. आणि हे सिरम मी माझ्या केसांना नाव लावत आहे. आणि रात्री तसं मी ऑइलिंग केलं आहे, तुम्हाला दिसू शकत असेल की इथे ऑइल केलेलं आहे मी, कारण जे काही आपलं आपण यूज करतो डेली ऑइलचं ते तुम्ही ऑइल यूज करू शकता रात्रभर आणि त्यानंतर हे सिरम लावू शकता. या सिरमना से केस आहे ना सिल्के पण होतात, शायनिंग पण मारतात, म्हणजे खूप छान रिझल्ट येतो कारण तांदळाचा. तुम्ही आता जे बाकीचे जे अदरवाईज video आहेत ते सुद्धा तुम्ही ऐकले असेल किंवा बघितले असेल, तरी या सिरमने चेहऱ्याचा जरी छान इफेक्ट होतो चेहऱ्यावरही आणि केसांवरही. तुम्ही ट्राय करून नक्की बघा. मी तर हे नेहमी लावते, कंटिन्यू असते. म्हणजे आता एक महिना झाला असेल माझं, आठवड्यातून एक वेळा तरी मी कंटिन्यू लावते. तसं ते दोन वेळा लावायला पाहिजे, पण मी दोन वेळा यूज करत नाही, मी एकच वेळा यूज करते. आणि ते ना जास्तीत जास्त आपल्याला फक्त पंधरा मिनटंच लावावं लागतं, जास्त नाही. किंवा तुम्ही अर्धा तासही ठेवू शकता, असं काही नाही, पण मी पंधरा मिनटं किंवा दहा मिनटं ठेवते. तोपर्यंत आपले जे काही कामं असेल, जे काही असेल ते ते तुम्ही करू शकता. तर इथे माझं मी सिरम लावून घेते आणि हे सिरम ना खरंच खूप फायदेशीर आहे आपल्या केसांना. आणि यांना ना केस म्हणतात की वाढतातसुद्धा असं म्हटलं जातं. तर त्यासाठी मी हे सिरम लावते, याचा रिझल्ट तुम्ही बघू शकाल नंतर. हे जे तांदूळाचं पाणी आहे ना, केसाला लावून थोडं मालिश करून घ्यायचं, जेणेकरून छान असं केसांना ते मुळापर्यंत पोचेल. आणि त्यानंतर केस बांधून घ्यायचे. आणि उरलेलंच पाणी ना मी चेहऱ्याला लावलेलं होतं, म्हणजे चेहरासुद्धा क्लीन होतं. म्हणजे या पाण्याचे फायदे बघा किती छान आहे तांदूळाच्या पाण्याचे. तुम्हीसुद्धा नक्की लावून बघा, छान वाटेल. आणि सगळ्या चौभोवताली पूर्ण चेहऱ्याला लावून घ्यायचा, त्यानंतर वॉश करून घ्यायचा पंधरा मिनिटांनी चेहरा. म्हणजे तोपर्यंत माझे हे पंधरा मिनिटांनी माझे कामं जे आहेत ते होऊन जातं. म्हणजे पावसामुळे हे सगळं घाण झालेलं होतं, ते पूर्ण घासून घेतलेलं होतं. म्हणजे पंधरा मिनटं माझ्याकडे होते, तर तेवढ्या वेळात हे माझं काम होऊन गेलं. आणि नंतर मी आंघोळ वगैरे केली, फ्रेश झालं. इतकं भारी वाटत होतं ना मलाच माझं बघून की खरंच खूप छान वाटत, चेहरा पण छान वाटत होता. आणि केसांना मी ते लावलेलं होतं सिरम, ते पण त्यांनी पण केस छान वाटत होते, मला फ्रेश वाटलं होतं. आणि आज मी साडी घातली होती त्यामुळे मी छान दिसत होती असं मला वाटत होतं. त्यानंतर ही जी गावरान भाजी आहे, म्हणजे रान भाजी म्हणतात याला, तर ही आहे तांदूळ कुंदऱ्याची भाजी, आमच्या शेतामधलीच आहे. आणि ही भाजी कोणी खाल्लेली असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा. आमच्याकडे छान राहतं. आता पावसाळा चालू झाला आणि पावसामध्ये ना हिरव्या भाज्या मिळतातच. तर बाबांनी ना शेतातून छान अशी भाजी आणली होती, ती तोडायला घेतली. आणि ही भाजी जर कोणी खाल्ली नसेल किंवा कोणी बनवलं नसेल तर ही मी आज प-, म्हणजे बनवून दाखवत आहे तुम्हाला. आता इथे कांदा घेतलेला होता, तेलामध्ये तो टाकला आणि तो परतून परतून घेतला, छान असा लाल होऊ दिला. आणि हे जाडं तिखट आहे, म्हणजे आपल्या घरी जे मिरची राहतं वाळलेल्या, तर त्याचंच बनवलेलं जाडा तिखट तो एक चम्मच टाकला. त्यानंतर हळद आणि मीठ हे सगळं टाकून घेतलं आणि ते परतून परतून घेतलं, जेणेकरून ते सगळं मसाला आहे ना त्या पालेभाज्याला लागेल. आणि ही जी भाजी बघाल ना तुम्हाला असं वाटेल किती मोठी भाजी आहे, पण ही खूप सारी होत नाही बरं का. ही जी छोटीशी एवढीशीच भाजी होतं, कारण ते पूर्ण असं ते, अ, भाजी जी आहे ना ती जिमून जातात. आणि नंतर इथे आईने देवपूजा करायला सुरुवात केली होती, कारण आज होती दीप अमावस्या आणि दीप अमावस्या असल्या कारणाने इथे मुलंसुद्धा छान असे बसलेले होते, कारण आज त्यांना ओवाळायचं होतं, म्हणून इथे मस्त असं निवांत सगळ्या गोष्टी चालू होत्या. तर पुढे आता मी तुम्हाला दाखवतेच की नेमकी पूजा कशी झाली मुलांची.
मी तुला मोर्शीत टाकी.
मोर्शीत मला मोर्शीत नेशील काय?
हा
नेजो तुझ्या मनानं. मोर्शीत आहे तिथं नेजो बाबा.
हा मग घरी विकून टाकते.
मला ना
घर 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 दे
ते तसं.
दोन घर आहे ना मग आता आपल्याला,
तू तू
कोणत्या घरी राहायचं, ह्या घरी राहायचं की त्या घरी जायचं?
ह्याच घरी राहावं लागते आपल्याला.
त्या घरी.
त्या घरी नाही, हेच घर छान आहे आपलं, आपल्याला इथंच करमते.
तू मग लागवत नाही का?
कोण तुला का?
हा
मी तुला कशाला रागवणार ग?
तू कधी बोलते?
मी खोटी बोलते. मग तू बदमाशपणा करशील तर मग मी रागवणारच आहे तुला.
बंदी बोलते बंदी घे. मग जीव कापून म्हणतो.
एक
थांब रे, थांब थांब.
देऊन दे, देऊन दे सोनी, पूजा करेल.
एक मिनिट थांब.
अरे तिची पूजा करायला लागते ना आमुची आज. घे ग, चांगली बस तुझी पण.
माझी
पहिले आज मुलीची पूजा असते, मग मुलाची. केस मागं कर.
तसे का ग?
आजी तुला तुला सांगलं मला द्यायला
काय रे, देते ना.
दे ना.
दुसरं काय घे ना, काळी घे तू दुसरी.
घे रे बाबू, केस मागं करणं आणि वर करणं मान.
ठेवायला
कशी पुंजू तुले?
कशी पुंजू
अशी कर, अशी कर, अशी कर. माव
हाती ठेवते.
मोठं हुशार आहे हो.
शहाणं बाळ आहे माझी अमू, गुड गर्ल आहे, है ना ग? अ, अ.
अहो इकडे बघ माझ्याकडे.
अ, अ. आणखीन आणखीन दादाला, आता आता दादाला है ना ग?
वर बघतं का?
वर बघणार आहे सोडणे. हां, आज काय आहे?
नाही तर
छोट्या बाळांची पूजा, त्यांना दिवे लावून टिक्का लावायचा, ओवाळायचं.
पूजा
अ त्याच्यात जय बाबा.
बसली तर पहा कशी गुड गर्ल.
असा कर रे. तू पण आप्पाला कर जय जय, आजीला कर, आईला कर. मोठी जात होय, मोठी जात होय, बाबा मोठा होय, हुशार होय.
गुड गर्ल, दोघं पण गुड बॉय आणि गुड गर्ल.
दीप अमावस्येचा
प्रोग्राम इथेच झालेला होता आणि मुलांनी मस्त मोठ्यांचा आशीर्वाद घेतला. त्यानंतर मी जेवण करायला साधंच हे असं बनवलेलं होतं, जेवण वगैरे केलं. आजचा माझा video कसा वाटला कमेंट करून मला नक्की सांगा आणि माझ्या व्हिडिओला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.